एक अत्यंत महत्त्वाची बातमी की एक्झिट पोलनुसार त्या ठिकाणी म्हणजे दिल्ली कुणाची हा जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता, तर दिल्लीमध्ये पुन्हा एकदा भाजपला 7च्या 7 जागा मिळण्याची शक्यता आहे. दिल्लीत पुन्हा भाजपचाच डंका वाजण्याची शक्यता आहे आणि त्या ठिकाणी आप आणि काँग्रेसला काही यश मिळणार नाही. राजस्थानात देखील भाजपचाच दबदबा असेल. आपल्याला आठवत असेल दिल्लीमध्ये मागच्या वेळी देखील 7च्या 7 जागा भाजपने जिंकल्या होत्या. राजस्थानमध्ये देखील 25 पैकी 24 जागा आणि प्लस एक त्यांचा मित्रपक्ष म्हणजे 25च्या 25 क्लीन स्वीप भाजपनं त्या ठिकाणी बाजी मारली होती. यंदा मात्र राजस्थानमध्ये तितक्या जागा मिळणार का ही जरी शक्यता कमी असली तरी देखील काहीच प्रमाणात जागा भाजपच्या घटण्याची शक्यता आहे. पण यावेळी मात्र भाजपला राजस्थानात 19 जागा मिळण्याची शक्यता आहे आणि 4 जागा घटण्याची शक्यता आहे. त्यामुळे राजस्थानमध्ये जर आता आपण पाहिलं तर या ठिकाणी 19 जागा मिळण्याची शक्यता आहे. मध्य प्रदेशामध्ये मात्र भाजपला सर्वच्या सर्व जागा मिळण्याची शक्यता. आता आपण देशाच्या निकालावर बोलतोय. मध्य प्रदेशमध्ये भाजपला सर्वच्या सर्व जागा मिळण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी इंडिया आघाडीला खातं देखील खोलता येणार नाही असं एक्झिट पोलचा अंदाज वर्तवतो आहे. आणि मुळातच या ठिकाणी जर आपण पाहिलं की दिल्लीमध्ये मात्र सातीच्या साती जागा पुन्हा एकदा भाजपला मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मध्य प्रदेश, राजस्थान, दिल्ली ही जी काही राज्य आहेत, अर्थात दिल्ली हे केंद्रशासित प्रदेश आहे, पण त्या ठिकाणी मागच्या वेळी देखील भाजपनं 7च्या 7 जागा मिळवल्या होत्या. मध्य प्रदेशमध्ये 29 पैकी 28 जागा भाजपला मिळाल्या होत्या आणि आता मात्र काँग्रेसला त्या ठिकाणी एक तरी जागा मिळाली होती, पण यंदा इंडिया आघाडीचं खातं देखील त्या ठिकाणी उघडलं जाणार नाही असा एक्झिट पोल सांगतोय. मध्य प्रदेशमध्ये भाजपकडून क्लीन स्वीप होण्याची शक्यता आहे. म्हणजे मागची जी परंपरा आहे ती कायम परंपरा भाजप राखण्याची शक्यता मध्य प्रदेशमध्ये आहे. मध्य प्रदेशात 29 पैकी 29 जागा या NDAच्या येतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. त्या ठिकाणी आता आपण जर पाहिलं तर मध्य प्रदेशमध्ये 29च्या 29 जागा म्हणजे काँग्रेसला एकही जागा तिथे मिळण्याची शक्यता नाही असं एक्झिट पोलचं आकडेवारी सांगते. राजस्थानमध्ये मागच्या वेळी 24 जागा प्लस एक मित्रपक्ष म्हणजे 25च्या 25 जागा या भाजपने मिळवल्या, क्लीन स्वीप केला होता. यावेळी मात्र त्या ठिकाणी 4 ते 5 जागांची घट होण्याची शक्यता आहे. पण दिल्लीत मात्र एवढं करूनही म्हणजे आपल्याला आठवत असेल की केजरीवाल म्हणजे तिथले मुख्यमंत्री आहेत, त्यांना ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ते तुरुंगात गेले, नंतर 4-5 दिवस ते बाहेर आले जामिनावर, अर्थात प्रचार सभांच्या त्यांनी घेतल्या. अर्थात त्यावेळी राहुल गांधी आणि अरविंद केजरीवाल मात्र कुठेच दिल्लीत एखाद्या व्यासपीठावर आपल्याला पाहायला मिळालेले नाहीत. पण त्या ठिकाणी जो काही प्रचार करायचा होता तो केजरीवालांनी केला आणि काँग्रेस आणि आप यांनी मिळून म्हणजे 4 आणि प्लस 3 म्हणजे 4 जागा आपकडून आणि काँग्रेसकडून 3 अशा 7 जागा लढण्यात आल्या. पण यावेळी 7च्या 7 जागा भाजपच परत मिळवेल असा अंदाज व्यक्त करण्यात येतो.